हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आरोग्यदायी अशी रानभाजी बनवणार आहे. हे बघा, अशी ही वाली भाजी आहे, याला हडसणची भाजी म्हणत असते. हे बघा, छोटे छोटे पानं आहे आणि ही रानात मिळते अशी वाली भाजी. ही भाजी सर्वात जास्त सगळ्यांना आरोग्यासाठी चांगलं असते, हाडासाठी चांगलं असते आणि वयस्कर व्यक्तींना तर खूपच चांगलं असते. आता मी याला स्वच्छ दोन ते तीन पाणी आणि खूप दोन तीन पाण्याने जास्तीत जास्त स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे. दोन ते अडीच चम्मच मी तेल टाकलेलं आहे आणि तेल तापलं पण यामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकू आणि असे बारीक कट केलेले तीन ते चार पाकळ्या लसणाच्या आहे. लसण पण थोडा लालसर होऊ द्यायचं किंचित. आणि असा छोटा एक कांदा बारीक कट केलेला आहे, कांदा पण ॲड करू आपण. याला परतून घेऊ कांद्याला. कांदा परतून झालेला आहे आणि आता हिरवी मिरची भाजीनुसार घ्यायची आहे, अशी छोटी छोटी कट केलेली आणि मिरचीला पण छान असं परतून घ्यायचं आहे. मिरची कांदा आपलं परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण भाजी टाकू. खूप वेळ धुवायचा आहे या भाजीला. थोडी थोडी टाकून आपण याला असं छान परतून घेऊ, म्हणजे ते सॉफ्ट होऊन जाते, नरम पडते. आता मी पूर्ण भाजी टाकते यामध्ये. पाणी निथळू नितळू द्यायला लागते याची छान धुतल्यानंतर झालेले आहे. आता आपण याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, खूप सारी भाजी दिसत होती, आता थोडीच झाली. मीठ आपण नंतर टाकणार आहोत कारण भाजी छोटूशी होऊन जाते. आणि एकदा तरी नक्की ट्राय करा तुम्ही ही भाजी हडसणची, कारण हाडे मजबूत करतात हे ह्या भाजीने. नक्की ट्राय करा. आणि ही भाजी गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबतच खायला चांगली वाटते. आता याला आपण होऊ द्यायचं आहे. मीठ नंतर टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आता. आणि ही भाजी चिराची वगैरे काही जरूरत नाही आहे, कारण छोटे छोटे पानं असते. हे बघा, तुम्हाला आणखी दाखवते एक वेळ. असे छोटे छोटे पानं असते ना, हे बघा असे, हे असे, तर असे पानच तोडून घ्यायचे आहे. परिश्रम आहे थोडा पानं भाजी तोडून घ्यायला, पण नक्की नक्की ट्राय करा.
आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे ही भाजी. आता आणखी याला पाणी सुटते, पाणी त्या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला शिजू द्यायचं भाजीला. पाच मिनिट झालेले आहे भाजीला. हे बघा, आणि तशी पण पालेभाज्या लवकर शिजून जाते. हे बघा झालेली आहे. कशी वाटली भाजी आपली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणते ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि नवीन असाल ते सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि ट्राय नक्की करा. पण ही वाली भाजी खूप लाभदायक आहे आपल्या आरोग्यासाठी. झाली आता लवकर आणि झटपट होणारी भाजी आहे. फक्त थोडं भाजी तोडायला वेळ लागते, पाना पाना तोडून घ्यायची आहे. हे बघा छान मोकळी मोकळी आणि छान झाली आपली भाजी. झाली, आता गॅस बंद करते.